तुझी माझी जमली जोडी ही मालिका Sun Marathi वाहिनीवर प्रसारित केली जायची. या मालिकेत देव माणूस फेम लोकप्रिय अभिनेत्री अस्मिता देशमुखने प्रमुख भूमिका साकारली होती आणि तिच्यासह लोकप्रिय अभिनेता संचित चौधरी प्रमुख भूमिकेत झळकला होता. संचितने यापूर्वी तुझ्या इश्काचा नाद खुळा, असे हे सुंदर आमचे घर अशा मालिकेमध्ये देखील काम केलं आहे. अस्मिता व संचित या दोघांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. या दोघांनी सेटवरच्या शेवटच्या दिवसाची झलक इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. संचितने समाप्त असं लिहिलेला स्क्रिप्टचा फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये आणि हा प्रवास संपला असं म्हटलं आहे. याशिवाय अस्मिताने शेअर केलेल्या पोस्टमध्ये शूटिंगच्या शेवटच्या दिवसाची झलक पाहायला मिळत आहे. It's a wrap, हा प्रवास खूप सुंदर होता असं कॅप्शन देत मालिकेच्या टीमने सर्वांचा निरोप घेतला आहे. शेवटच्या दिवशी सगळेच कलाकार भावूक झाले होते. ही मालिका डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली होती आणि आता ही मालिका लवकरच ऑफ एअर होणार आहे. तुझी माझी जोडी जमली या मालिकेच्या सेटवर शूटिंगचा शेवटचा दिवस नुकताच पार पडला. या व्हिडिओमध्ये नेटकऱ्यांनी सुद्धा भावनिक प्रतिक्रिया दिल्या आहे. अनेकांनी मालिका संपवून चुकीचा निर्णय घेतला आहे असंही कमेंट्समध्ये म्हटलं आहे. या मालिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. यामधील कलाकारांना कमेंट्समध्ये त्यांच्या चाहत्यांनी पुढील प्रवासासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. तर तुझी माझी जमली जोडी या मालिकेला तुम्ही किती मिस कराल हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.